नमस्कार मित्रांनो माय सपोर्ट त्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्वाच्या ठळक बातम्या राज्यात सात धडाकेबाज निर्णय उद्यापासून सर्वांना खुशखबर वीस सप्टेंबर शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया तत्पूर्वी तुम्ही माय सपोर्ट या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया तर बघा पहिली सर्वात मोठी आणि महत्वाची बातमी तुम्ही ताकद वाढवली तर दीड हजाराचे दोन हजार आणि दोनचे तीन हजार होतील असे वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे गुरुवारी बुलढाणा येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी सन्मान आणि शहरातील विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला यावेळी ते बोलत होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की मी राज्याचा मुख्यमंत्री झालो तेव्हा जेवढा आनंद झाला नव्हता तेवढा आनंद माझ्या लाडक्या बहिणींच्या कार्यक्रमात येताना होतोय तुमची माया आणि प्रेम पाहून वाटतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वी आणि सुपरहिट झाली काही लोक ही योजना बंद करण्यासाठी हायकोर्टात गेले काही लोक नागपूरच्या कोर्टात गेलेत काँग्रेसचे आमदार सुनील केदार म्हणाले की काँग्रेसचं सरकार आल्यावर आम्ही लाडकी बहीण योजना बंद करू पण माझ्या बहिणींचा अपमान करणाऱ्यांना जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे काही लोकांना वाटलं की ही योजना निवडणुकीचा जुमला आहे आणि फसवी आहे पण एवढ्या लवकर पैसे खात्यात जमा होतील हे तुम्हालाही वाटलं नसेल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले आहेत त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा राज्यातील आणि देशातील शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली आहे शेतकरी अनेक समस्यांना तोंड देत आहे असे असताना शेतमालाला हमीभाव मिळत नाही तसेच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना उत्पादन जास्त किंवा कमी झाले तरी समस्यांना तोंड द्यावे लागते त्यामुळे तुम्ही आम्हाला योजना काय देता योजना जाहीर करण्याऐवजी आमच्या कांद्याला भाव द्या अशी मागणी करत प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी महायुतीवर हल्लाबोल केला तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचाही त्यांनी चांगलाच समाचार घेतला लाडका भाऊ लाडकी बहीण अशा योजना देण्याऐवजी आमच्या कांद्याला भाव द्या आम्ही प्रत्येक आमदाराला वर्षाला चार क्विंटल कांदा मुख्यमंत्र्यांना पंधरा क्विंटल तर पंतप्रधानांना लगावला लगावला आहे त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्वाची बातमी बघा विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर आली असतानाच राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीकडून जागा वाटपासाठी रस्ती सुरू असतानाच आज तिसऱ्या आघाडीने सुद्धा रणशिंग फुंकले आहे या तिसऱ्या आघाडीला परिवर्तन महाशक्ती असे नाव देण्यात आल्याची माहिती देण्यात आली गेल्या काही दिवसांपासून तिसऱ्या आघाडीचा पर्याय देण्यासाठी चाचपणी सुरू होती त्याला आज मूर्त स्वरूप आले आहे आज तिसऱ्या आघाडीसाठी प्रयत्नशील असलेल्या माजी खासदार संभाजीराजे छत्रपती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी आणि प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी आज बैठ यांची आज बैठक पार पडली या बैठकीमध्ये तिसरा पर्याय देण्याविषयी मंथन करण्यात आले त्यानंतर बघा कौशल्य विकासचा लाभ राज्यातील युवक युवतींना लाभ मिळावा यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार रा, विद्यार्थ्यांना त्यांच्याच महाविद्यालयात कौशल्य विकासाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे नामांकित विद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रे सुरू केली जाणार असून राज्यातील एक हजार तर सोलापूर जिल्ह्यातील सव्वीस विद्यालयांमध्ये प्रशिक्षण केंद्रे असणार आहेत महाविद्यालयीन युवक युवतींना रोजगारक्षम बनवण्यासाठी प्रमोद महाजन कौशल्य उद्योजकता विकास अभियान धर्तीवर आचार्य चाणक्य कौशल्य केंद्रे सुरू केली जात आहेत